नमो नमः. आजच्या भागात आपण आत्मनेपदीयामधील राहिलेले 4 श्लोक पाहणार आहोत. तर पुढील 5वा श्लोक आहे, लोभाविष्टो नरो वित्तं वीक्षते न तु संकटं दुग्धं पश्यति मार्जारो न तथा लगुडा हतीम. लोभाविष्टो नरो वित्तम म्हणजे एक लोभी माणूस वीक्षते न तु संकटम, लोभी माणूस समोर फक्त त्या धनाला पाहतो, त्या धनाच्या पाठीमागून येणाऱ्या संकटाला पाहत नाही. वित्तम वीक्षते, धनाला पाहतो, न तु संकटम, येणाऱ्या संकटाला पाहत नाही. हेच सांगण्यासाठी कवीनं छान उदाहरण दिलेले आहे मांजरीचं, की दुग्धम पश्यती मार्जारो न तथा लगुडा हतीम. मांजर फक्त दूध पिताना डोळे मिटून दूध पिते, पाठीमागून हातात काठी घेऊन येणाऱ्याला पाहत नाही किंवा ती पुढच्या गोष्टीचा कुठलाच विचार करत नाही, फक्त दूध पिताना ती डोळे मिटून पिते. याचाच अर्थ की या उदाहरणावरून त्यांनी लोभी माणसाचं सांगितले की लोभी माणूससुद्धा असेच करतो, पाहताना फक्त धन पाहतो, त्याच्या पाठीमागून येणाऱ्या संकटाला पाहत नाही. लोभाविष्टो नरो वित्तम वीक्षते न तु संकटम दुग्धम पश्यति मार्जारो न तथा लघुडा हतीम. तर पुढील 6व्या श्लोकामध्ये अपारे काव्य संसारे कवीर एकः प्रजापती यथा अस्मै रोचते विश्वं तथा वै परिवर्तते. अपारे काव्य संसारे, या काव्यनिर्मितीच्या संसारामध्ये कवीर एकः प्रजापती, प्रजापती म्हणजे ब्रह्मदेव असं म्हटलं जातं की ब्रह्मदेवाने सृष्टीची निर्मिती केली. मग कवीसुद्धा जेव्हा आपल्या काव्याची निर्मिती करतो, एखाद्या काव्यसृष्टीची निर्मिती करतो, त्यावेळेस तो यथा अस्मै रोचते विश्वम तथा वै परिवर्तते, त्याला जसं हवं असेल तसा तो काव्यसृष्टीमध्ये बदल करतो, परिवर्तते आणि त्याच्या मनाप्रमाणे त्या काव्याचं विश्व तो निर्माण करतो. याचाच अर्थ की ब्रह्मदेव जशी सृष्टीची निर्मिती करतो त्याप्रमाणे एखादा कवी असो, लेखक असू द्या, तो आपल्या काव्याची निर्मिती करताना ब्रह्मदेवाप्रमाणेच आपल्या मनाप्रमाणे तो त्या सृष्टीची, काव्यसृष्टीची निर्मिती करतो. आता 7व्या श्लोकामध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की वनस्पतेर पक्वानी फलानी प्रचिनोति यः विन्दन्तेन रसं तेभ्यः बीजं च अपि विनश्यति. वनस्पतेर पक्वानी, आता वनस्पतेर अपक्वानी म्हणजे वनस्पतीवरले, झाडावरले अपरिपक्व फळं जर आपण तोडले तर विंदन्ते न रसम तेभ्यं, विंदन्ते म्हणजे मिळणे, त्या फळापासून रसही मिळत नाही, रस तर मिळतच नाही, पण त्याचबरोबर बीजम च अपि विनश्यती, त्या फळाचं बीसुद्धा नष्ट होतं, म्हणजे आपल्या हाती काहीच लागत नाही. या सुभाषितातून एकच लक्षात घ्यायचं आहे की कुठल्याही गोष्टीला परिपक्वता असणे गरजेचे आहे. अपरिपक्वता असलेल्या जर गोष्टी आपण घेतल्या तर त्या वस्तूंचा, गोष्टींचा आपल्याला फारसा उपयोग होत नाही, फायदा तर होतच नाही, परंतु त्या उलट ते वस्तूसुद्धा नष्ट होतात कालांतराने. म्हणून कोणतंही असू द्या, ते परिपक्व असणं गरजेचं आहे. वनस्पतेर पक्वानी फलानी प्रचिनोति यः विंदन्ते न रसम तेभ्यः बीजम च अपि विनश्यती. आणि आत्मनेपदीयामधील सर्वात लास्ट 8व्या श्लोकामध्ये असे सांगण्यात आलेले आहे की न देवो वर्तते काष्ठे न पाषाणे न मृन्मये भावे हि विद्यते देवः तस्मात् भावो हि कारणम. न देवो वर्तते काष्ठे, काष्ठे म्हणजे काठी, लाकूड. देव हा काठीमध्ये नाही, पाषाणामध्ये नाही, तर मातीमध्ये नाही. मग कशात आहे देव? तर भावे हि विद्यते देवः तस्मात् भावो हि कारणम. मग देवाला सगळ्यात महत्त्वाचा आपला भक्तिभाव महत्त्वाचा आहे. तुमच्या मनामध्ये जर भाव असेल तर आपल्या श्रद्धेने आपल्याला दगडात सुद्धा देव दिसतो. म्हणून मनामध्ये भाव असणं गरजेचं आहे. म्हणून मराठीमध्ये पण म्हटलं जातं की मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव. जर तुमच्या मनातच भक्तिभाव नसेल तर ईश्वरसुद्धा तुमच्यावर प्रसन्न होत नाही. म्हणून मनामध्ये भक्ती असणं खूप गरजेचं आहे, चांगला भाव असणं गरजेचं आहे. खूप पूजा अर्चा करताना साधन सामग्री जमवली, पण मनामध्ये जर भावच नसेल तर ती पूजा प्रसन्न होत नाही किंवा सिद्धीस जात नाही. अशा प्रकारे ही सुभाषित सांगण्यात आलेले आहे.